Hello guys, welcome back to our channel. So आज आपण भोपळ्याच्या गोड घाऱ्या कशा बनवायच्या हे बघणार आहे. तर हा भोपळा आम्ही चिरून घेतलेला, त्यात हा भोपळा आमच्या बागेतील आहे. हा ऑर्गॅनिक आहे, म्हणजे याच्यावरती कुठलंही औषध मारलेलं वगैरे नाही. तर हा असा आम्ही चिरून घेतलेला होता तुकडे करून आणि हा आता खिसलेला आहे. यापैकी बऱ्यापैकी खिसून झालेला आहे. दोन भोपळे होते, तर दोन भोपळे आम्ही खिसून घेतलेले आहेत आणि याच्यापासून आता गोड घाऱ्या कशा बनवायच्या हे आपण पाहणार आहोत.
घाऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या करतात, रताळाच्या घाऱ्या, भोपळ्याच्या घाऱ्या. तर या ज्या भोपळ्याच्या घाऱ्या आहेत त्या अतिशय पौष्टिक अशा या घाऱ्या आहेत, त्या आम्ही आज करतोय.
त्यानंतर आपल्याला भोपळ्याच्या घाऱ्या करण्यासाठी गूळ लागणार आहे. तर हा गूळ आम्ही विदाऊट केमिकलवाला गूळ आणलेला आहे आणि हा असा बारीक खिसून घ्यायचा आहे गूळ. गुळापासून बनवल्यामुळं ह्या घाऱ्या अगदी पौष्टिक होतात, कारण यात साखरेचा वापर अजिबात केलेला नाही. भोपळ्याच्या घाऱ्या हा एक महाराष्ट्रीयन पदार्थ आहे. भोपळ्याच्या गोडसर स्वाद आणि गव्हाच्या पिठाची छान चव यामुळे हा पदार्थ घरगुती सण किंवा विशेष प्रसंगी बनवला जातो. तर यात मुख्य घटक असतात भोपळा, गूळ, गव्हाचे पीठ आणि तूप. आता हा भोपळ्याचा किस आपण पातेल्यात घालून घेतलेला आहे आणि तो आता आपण तुपात
थोडा भाजून
थोडासा भाजून घेणार आहे. ह्या घाऱ्या अगदी हलक्या आणि गोडसर असतात, त्यामुळे ह्या लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतात. यातला मेन पदार्थ हा भोपळाच आहे, त्यामुळे त्याला मऊपणा आणि गोडसर अशी चव येते या घाऱ्यांना. भोपळा आणि गूळ हे पोषण मूल्याने समृद्ध आहेत, त्यामुळे भोपळ्यात फायबर आणि गुळात लोह असल्याने हा पदार्थ आरोग्यासाठीही खूप चांगला आहे. तर आता आपण यामध्ये तूप ॲड करत आहोत. तुम्ही बघू शकता, जवळपास 3 ते 4 चमचे तूप ॲड करायचं आहे. त्यानंतर हे हलवून घ्यायचं आहे.
भोपळा वाफवून घ्यायचा आणि हा वाफवून घेतल्यानंतर त्याचं थोडंसं पाणी आटल्यानंतर त्यामध्ये गूळ घालायचा. बघा रंग किती सुंदर आलेला आहे याला.
भोपळ्याच्या घाऱ्या आपण सहज बनवू शकतो, म्हणजे अगदी साधी सोपी पद्धत आहे. त्यामुळे तुम्ही जर पहिल्यांदाच बनवत असाल तरी हा पदार्थ एकदम सोपा असल्यामुळे तुम्ही अतिशय उत्कृष्टरित्या हा बनवू शकता.
त्यामध्ये गूळ ॲड करायचा आणि हा गूळ जो आहे अतिशय पौष्टिक असा गूळ आहे, विदाऊट केमिकलचा गूळ आहे. हे जे मिश्रण आहे हे शरीराला अतिशय चांगल्या पद्धतीनं पौष्टिकपणा देतं. आणि हा सगळा गूळ यामध्ये विरघळला पाहिजे, एक जीव असं हे जे मिश्रण आहे हे मिश्रण आलं पाहिजे. आणि एकजीव मिश्रण आल्यानंतर पाणी यातलं थोडं आटून द्यायचं, कारण गुळाला पाणी सुटतं. आणि हे आटल्यानंतर मग हे थंड पीठ जे आहे हे गव्हाचं पीठ यामध्ये घालून मळून घ्यायचं. भोपळ्याची चव जी आहे ही भोपळ्याची चव राहिली पाहिजे त्यामध्ये. आपण भोपळा खातो असं वाटलं पाहिजे, पूर्णच ते पाणी आठवायचं नाही आणि पीठ पण जास्त घालायचं नाही, भोपळा लागला पाहिजे तो खाताना आपल्याला.
आणि जरा गोड बघा किती छान कलर आलाय. हे जे मिश्रण आहे हे मिश्रण सतत असं ढवळत राहायचं, कारण खाली ते लागू द्यायचं नाही. खाली लागलं की त्याचा वास येतो, म्हणून सारखं हे हलवत राहायचं. आणि गुळाला जे पाणी सुटतं ते गुळाचं पाणी आटवायचं, कारण जर आपण पाणी तसंच ठेवलं तर त्याला गव्हाचं पीठ जे हे जास्त लागेल आणि मग जास्त नुसतंच गव्हाच्या पिठाच्या घारा खाल्ल्यागत होतील. म्हणून हे आटवायचं आणि फक्त भोपळ्याचा खीस त्यामध्ये राहिला पाहिजे आणि मग त्यामध्ये थोडंसं पीठ घालायचं आणि मग घाऱ्या करायच्या.
याचा वास खूपच सुंदर येतोय. हा भोपळा जो भाजला जातोय त्याचा वास अगदी छान येतोय.
भोपळा चट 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 शिजला पाहिजे आणि पाणी सगळं आटलं पाहिजे. तर बघा हे पाणी आटायला लागलंय भोपळ्यातलं. हे बघा आता हा छान असा खीस भाजलेला आहे, अतिशय गुळामध्ये मुरलेला आहे हा. आणि आता हा थंड व्हायला ठेवायचा. थंड झाला की यामध्ये वेलदोडा, जायफळ, सुंठ याची पूड थोडी घालायची, टाकायची सुंठ पूड.
सुंठ पूड 1 चमचा टाकलेली आहे, वेलदोडा पूड 1 चमचा.
छान असा हलवून घ्यायचं, सगळ्यात मिक्स झाली पाहिजे सुंठ पूड आणि वेलदोड्याची पूड. आता गव्हाचं चाळून घेतलेलं पीठ टाकायचं. जितकं बसल तितकं पीठ चाळायचं, जास्त घट्ट गोळा नाही मळायचा, थोडासा सैलसरच गोळा मळायचा. घट्ट जर गोळा मळला तर घारी जे ही जरा कठीण होते, म्हणून पीठ थोडंसं सैलसरच मळायचं. असं हाताने पीठ मळून घ्यायचं, एकसारखं पीठ मळायचं. छान असा सुगंध येतोय पिठाला, वेलदोडा जायफळ घातल्यामुळं. आला की घारी लाटायला येते. आणि हे पीठ तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. ताज्या ताज्या दररोज 4-5 दिवस घाऱ्या करून जर खाल्ल्या तर छान लागतात. हे पीठ असंच कशात तरी डब्यात भरून फ्रीजला ठेवायचं. मस्त असे या पिठाचे गोळे करून घ्यायचे, कागदावर या थापून घ्यायचं. मस्त अशी बोटाने थापून घ्यायची, म्हणजे मऊ होते ही घारी, खायला मऊ अशी लागते.
अशी गोल अशी ही करून घ्यायची, थोडी जाडसर ठेवायची आणि वर त्याला खसखस लावायची आणि ही अशी तेलात टाकायची. थोडं हलवत राहायची म्हणजे टम्म अशी घारी फुगत्या. बघा आता ही घारी कशी फुगायला लागली. मस्त अशी खरपूस भाजून घ्यायची घारी, दोन्ही बाजूला छान अशी भाजायची. वर खसखस लावल्यामुळे ती अतिशय सुंदर आणि देखणी दिसते. तेल असं निथळून घ्यायचं, मस्त अशी भांड्यात काढून घ्यायची. जाऊ तिकडे.
हे अशा घाऱ्या तयार आहेत आपल्या. तुम्ही बघू शकता कशी घारी टमटमीत फुगली आहे आपली. अशा हातानं थापल्यामुळं अशा घाऱ्या एकदम टमटमीत फुगतात. तुम्ही पण असं ट्राय करा आणि आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा कशा. हे बघा एवढ्या सगळ्या झालेल्या आहेत आपल्या तळून.